नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. आजपासून पेट्रोल पंपावर UPI आणि कार्ड पेमेंटवर बंदी. महाराष्ट्रात हा नियम कुठे कुठे लागू होणार? विस्तार वृत्त. सायबर फसवणुकीमुळे महाराष्ट्रातील अनेक पेट्रोल पंपांवर UPI व कार्ड पेमेंट बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पेट्रोल पंप चालकांच्या संघटनांनी आज दिनांक 10 मे पासून UPI आणि इतर डिजिटल पेमेंट स्वीकारणं थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय महाराष्ट्रातील अनेक भागात, विशेषतः विदर्भ व नाशिकमध्ये लागू होणार आहे. विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशन आणि नाशिक पेट्रोल पंप डीलर्स संघटनेने याबाबत पुढाकार घेतला आहे. नाशिक संघटनेचे अध्यक्ष विजय ठाकरे यांनी सांगितले की अनेक पंप चालकांनी याबाबत तक्रारी केल्या होत्या. पेट्रोल पंप चालकांच्या म्हणण्यानुसार डिजिटल व्यवहारांमुळे सायबर फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे आणि अनेक वेळा फसवणूक करणारे लोक इतरांचे कार्ड किंवा नेट बँकिंग वापरून पेमेंट करतात आणि नंतर तक्रार करून तो व्यवहार रद्द करून घेतात. त्यामुळे पंप चालकांचे हजारो रुपयांचे नुकसान होते. Federation of All Maharashtra Petroleum Dealers असोसिएशनचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी सांगितले की याबाबत सरकारला माहिती देण्यात आली आहे. जोपर्यंत सायबर फ्रॉड विरोधात कडक उपाययोजना केली जात नाही, तोपर्यंत डिजिटल पेमेंट पुन्हा सुरू केले जाणार नाही. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.